नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या पाठाची सुरुवात भारताचे माजी राष्ट्रपती आणि थोर शास्त्रज्ञ व विचारवंत भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam साहेब यांच्या प्रेरणादायी सुविचाराने करूया. ते असं म्हणतात की स्वप्न ते नव्हे की जे झोपल्यानंतर पडतात, स्वप्न ते नव्हे मित्रांनो की जे झोपल्यानंतर पडतात, तर खरे स्वप्न ते असतात की जी तुम्हाला तुमचे करिअर पूर्ण झाल्याशिवाय झोपूच देत नाहीत. तर खरे स्वप्न ते असतात की जे तुम्हाला तुमचं करिअर पूर्ण केल्याशिवाय आपल्या आयुष्यात झोपूच देत नाही. स्वप्न ते नव्हे, स्वप्न ते नव्हे की जे आपणास झोपल्यानंतर पडतात, स्वप्न ते नव्हे की जे आपणास झोपल्यानंतर पडतात, तर स्वप्न ते असतात की जे आपणास आपले करिअर पूर्ण केल्याशिवाय आयुष्यात झोपूच देत नाही. आणि या प्रेरणादायी सुविचारासोबतच आज आपण प्रकरण क्रमांक तीन, सहकाराची तत्वे, प्रिन्सिपल्स ऑफ कोऑपरेशन अभ्यासत आहोत. सहकाराची तत्व्या तत्वे अभ्यासताना मित्रांनो, यापूर्वी आपण मागच्या पाठांमध्ये जी सहकाराची तत्वे अभ्यासली, सहकाराची पुनर्निर्धारित तत्व या संदर्भातला एक सुंदर असा लक्षवेधी चार्ट आपल्या या प्रकरणामध्ये या पेजवर आपल्या सहकार विषयाच्या पाठ्यपुस्तकांमध्ये बोर्डाने दिलेला आहे.
सहकाराची पुनर्निर्धारित मूलतत्वे म्हणजे काय हा एक भाग आपण सुद्धा मागेच अभ्यासलेला आहे. पुन्हा एकदा सहकाराची पुनर्निर्धारित मूलतत्व ही संकल्पना किंवा त्याचा अर्थ समजून घेऊया. मित्रांनो, सर्वसाधारणपणे जगातील सर्व सहकारी संस्था त्या इंग्लंडमधील मँचेस्टर येथे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेमध्ये सहकारी तत्वांची पुनर्रचना करण्यात आलेली होती आणि या परिषदेमध्ये जी सुधारित तत्व जगातील सर्व राष्ट्रांनी स्वीकारलीत किंवा जगातील सर्व सहकारी संस्थांचा कारभारच या आंतरराष्ट्रीय सहकारी परिषदेमध्ये मान्य केलेल्या तत्वानुसार चालतो, त्यालाच आपण सहकाराची पुनर्निर्धारित मूलतत्वे असं संबोधलेलं आहे. आपल्या या चार्टमध्ये सहकाराच्या तत्वांमध्ये एकूण सात सहकाराची मूलतत्वे दिलेली आहेत. त्यापैकी मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये किंवा पाठांमध्ये आपण यापैकी तीन तत्वे सविस्तरपणे अभ्यासलेली आहेत. त्यामध्ये क्रमांक एकचं तत्व खुले व ऐच्छिक सभासदत्व म्हणजे अभ्यासलेला आहे. त्यानंतर क्रमांक दोन सभासदांचा लोकशाही नियंत्रण किंवा सहकारी संघटनांचा कारभार लोकशाही पद्धतीने चालावा आणि क्रमांक तीनचं तत्व की सहकारी संस्थेच्या आर्थिक व्यवहारामध्ये किंवा कामकाजामध्ये सभासदांचा सक्रिय आर्थिक सहभाग असला पाहिजे. हे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या पाठांमध्ये ही तीन तत्वे अभ्यासलेली आहे. आज आपण सहकाराचे मूलतत्वांमधला भाग दोन क्रमांक चार पासून आणि सात मूलतत्वांपर्यंत ही सर्व तत्वे आज पूर्ण करूया. सहकाराची पुनर्निर्धारित मूलतत्वे अभ्यासताना कंटिन्यू करूया आपण. आज क्रमांक चारच सहकाराचं तत्व ते म्हणजे स्वायत्तता आणि स्वातंत्र्याचं तत्व. मित्रांनो, आपणास कल्पना आहेच की सहकारी संस्थांचा कारभार हा लोकशाही तत्वानुसार किंवा लोकशाही पद्धतीने चालतो.
आणि अशा संस्थांमध्ये स्वायत्तता आणि स्वातंत्र्य प्रत्येक सभासदांना देणं अत्यंत महत्वाचा भाग असतो. अशा सहकारी संस्थांचा दैनंदिन कारभार चालविताना संस्थेच्या प्रवर्तकांपासून, म्हणजे संस्था स्थापन करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आपण प्रवर्तक असं संबोधतो. अशा संस्थेच्या प्रवर्तकापासून तर संस्था चालकांपर्यंत किंवा संस्थेच्या संचालक मंडळापर्यंत सर्वजण ह्या त्या संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहणारे असले पाहिजे. संस्थेतील कोणतेही व्यवहार किंवा संस्थेच्या आर्थिक व्यवहार करण्यासाठी प्रत्येक सभासदाला किंवा संस्थेच्या संबंधित व्यक्तीला स्वातंत्र्य असणं अभिप्रेत आहे किंवा संस्थेतील कोणतेही आर्थिक व्यवहार करण्यासाठी प्रत्येक सभासदाला सहकारी कायद्यातील आणि घटनेतील नियमाप्रमाणे ते स्वातंत्र्य असलं पाहिजे. संस्थेचं नियोजन किंवा प्लॅनिंग करताना किंवा संस्थेच्या ध्येय धोरणाची अंमलबजावणी करताना खऱ्या अर्थाने सहकारी संस्थेला स्वायत्तता व स्वातंत्र्याचे तत्व अत्यंत महत्वाचं मानलं जातं. थोडक्यात, ज्या सहकारी संघटनांचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो अशा संघटनेमध्ये सभासदांना स्वायत्तता असली पाहिजे, त्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि त्या असा या तत्वाचा अर्थ सांगता येईल. यानंतर आपण क्रमांक पाच तत्व बघूया, ते म्हणजे सहकाराचे शिक्षण आणि प्रशिक्षण आणि त्याविषयीची माहिती देण्याचे तत्व. सहकाराचे भवित्य भवितव्य किंवा सहकारी चळवळीचा सर्वांगीण विकास हे सहकाराच्या शिक्षण व प्रशिक्षणावर अवलंबून असतो. हे मात्र निश्चितच आपणास याबद्दल पूर्वकल्पना आहे, कारण सहकारी संस्था ही प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दुर्लक्षित, वंचित, उपेक्षित, सर्वसामान्य गोरगरीब, गरजू अशा ग्रामीण भागातील लोकांनी स्वेच्छेने व निस्वार्थ भावनेने एकत्र येऊन ही सहकारी संघटना स्थापन केलेली असते. मित्रांनो, संस्थेतील बहुतांश सभासद हे ग्रामीण भागातील असल्यामुळे हे निरक्षर किंवा अल्पशिक्षित असतात. अशा संस्था प्रभावीपणे, कार्यक्षमपणे आणि अधिक सु सूत्रबद्ध व शिस्तबद्ध संस्थेचा दैनंदिन कारभार चालण्यासाठी आणि संस्था विकसित होण्याच्या दृष्टीने सहकारी संघटनेच्या सभासदांना सेवक वर्ग, अधिकारी, कर्मचारी आणि संस्थेचे संपूर्ण संचालक मंडळ व संस्थेचे पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनतेला सहकाराच्या तत्वाविषयी किंवा सहकाराचं शिक्षण आणि प्रशिक्षण व त्याचं महत्व आणि गरज व आवश्यकता याविषयी माहिती देण्याची नितांत गरज आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, निश्चितच सहकारी संस्थांचा विकास आणि प्रगती होण्यास सहज मदत मदत मिळू शकेल किंवा सहकार शिक्षण व प्रशिक्षण या तत्वांमुळे सहकारी संघटनेचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल असा या तत्वाचा अर्थ आहे. यानंतर क्रमांक सहाचं तत्व सहकारांतर्गत सहकाराचे तत्व. म्हणजेच मित्रांनो, सहकारांतर्गत सहकाराचे तत्व म्हणजेच एकमेका सहाय्य करू असा या तत्वाचा अर्थ आपण घेऊया किंवा परस्परांना एकमेकांना मदत करणे किंवा सहकारी संघटनेचं कार्य सर्वांनी मिळून एकमेकांच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण करणे याला सहकारांतर्गत सहकाराचं तत्व असं म्हणता येईल. या तत्वाचा अर्थ बघूया. हे तत्व सभासदांच्या समान आर्थिक गरजा उत्कृष्टरित्या भागविण्यासाठी संस्थेला सुसंघटितपणे व समन्वयाने प्रत्येक सहकारी संस्थेच्या सभासदांनी स्वेच्छेने एकत्रितरित्या काम करण्यासाठी ही संघटना आवाहन करते. स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध प्रकारच्या सहकारी संस्थांनी परस्परात स्पर्धा न करता एकमेकांना सहकार्य करून एकमेकांच्या विचाराने एकमेकांच्या परस्पर सहकार्याने व एकमेकांना आधार देऊन म्हणजेच परस्परांना सहकार्य करून सहकारी संघटनेचा कारभार पूर्ण करावा किंवा चालवावा असा या तत्वाचा अर्थ अभिप्रेत आहे. म्हणजेच एका संस्थेने दुसऱ्या संस्थेत निस्वार्थ भूमिकेने किंवा मानवी भूमिकेतून स्वेच्छेने सहकार्य केल्यास सबका साथ सबका विकास या तत्वानुसार सहकारी क्षेत्रांचा किंवा सहकारी संघटनेचा आर्थिक व सामाजिक विकास अधिक चांगला होईल आणि सहकारी संस्थांची उद्दिष्टे आणि ध्येये पूर्ण होण्यास मदत होईल, असा या तत्वाचा अर्थ बघितल्यानंतर आपण क्रमांक सातचं सहकाराचं तत्व, समारोपीय तत्व बघूया. ते म्हणजे सामाजिक बांधिलकीचे तत्व. मित्रांनो, सामाजिक बांधिलकी किंवा समाजाप्रती असलेले आपलं कर्तव्य सभासदांच्या दृष्टीने हा एक महत्वाचा मुद्दा किंवा एक महत्वाचं तत्व आपण बघूया. सामाजिक बांधिलकी ही संकल्पना समजून घेताना किंवा या तत्वाचा अर्थ बघताना सहकारी संस्था या सामाजिक कल्याणाकरिता किंवा समाजाच्या सेवेकरिता स्थापन केल्या जातात. नव्हे, सहकारी संघटनेचा मूळ उद्देशच सभासदांची सेवा करणे किंवा सेवाभावी दृष्टिकोन हा खऱ्या अर्थाने सहकारी संघटनेचा मुख्य स्थापन करण्याचा उद्देश असतो, ही पूर्वकल्पना आपणास आहेच. मित्रांनो, समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दुर्लक्षित, वंचित, उपेक्षित, पीडित आणि शोषित व गोरगरीब सर्वसामान्य ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या व्यक्ती स्वेच्छेने एकत्र येऊन सर्वांच्या सहकार्याने आपल्या आर्थिक दुर्बलतेवर मात करण्यासाठी सहकारी संघटनेची स्थापना करतात आणि त्याचबरोबर समाजाचे कल्याण आपल्या डोळ्यासमोर ठेवून सहकारी संघटना कार्य करीत असतात. सहकारी संस्थांनी अधिकाधिक लोकांच्या इच्छा, अपेक्षा किंवा आकांक्षा आणि सभासदांच्या प्राथमिक किंवा मूलभूत गरजांची पूर्तता करण्याच्या दृष्टीने सहकारी संस्थांनी आपलं ध्येय किंवा उद्दिष्ट ठरवलं पाहिजे किंवा त्या पद्धतीने काम करावं आणि समाजाचं कल्याण साधावं, यालाच सामाजिक बांधिलकीचं तत्व असं म्हणता येईल. उदाहरणार्थ, सभासदाचे चांगले आरोग्य आणि सभासदांना वाजवी किमतीत चांगल्या दर्जाच्या प्राथमिक सेवा किंवा मूलभूत सेवा पुरविणे आणि सभासदांचं आरोग्य चांगलं ठेवणे, तसेच सहकारी वित्तीय सेवांचा विस्तार करणे, सभासदांना लाभदायी योजना पुरविणे, तसेच युवक व महिलांना सबल आणि सक्षम बनविणे आणि त्यांचा समाजातील सन्मान व राहणीमानाचा दर्जा उंचावणे, विशेषतः महिलांना समाजामध्ये परंपरागत पद्धतीने या दृष्टिकोनातून न बघता ती सक्षम आणि सामर्थ्यवान आणि कर्तृत्ववान महिला म्हणून तिला समानतेचा दर्जा व सन्मानाचा दर्जा उपलब्ध करून देऊन स्त्रियांना सुद्धा आणि युवकांना सहकारी संघटनेमध्ये स्वयंरोजगार करण्याच्या दृष्टीने विविध योजना योजनांचं नियोजन करणे इत्यादी प्रकारची कार्य हाती घेतल्यास निश्चितच सहकारी संघटनेमार्फत सामाजिक बांधिलकी जपली जाईल किंवा समाजाच्या कल्याणासाठी सहकारी संघटनेने आपलं कार्य करावं असा खऱ्या अर्थाने मित्रांनो सामाजिक बांधिलकी या तत्वाचा अर्थ आहे. नवे सहकारी कायद्यातील तरतुदीप्रमाणे सामाजिक परिवर्तन करण्याच्या दृष्टीने आणि सामाजिक समता, एकता प्रस्थापित करण्यासाठी सहकारी संघटनेत सभासदत्व देताना यापूर्वीच अभ्यासलं की त्या व्यक्तीची जात, धर्म, पंथ, वर्ण, गरीब, श्रीमंत, श्रेष्ठ, कनिष्ठ, पुढारी, भिकारी, गरीब, भांडवलदार किंवा इत्यादी कुठल्याही बाबतीत भेद न करता किंवा भेदभाव न करता त्या व्यक्तीला समानतेची सहकारी संघटनेत सन्मानाची वागणूक दिली जावी. या दृष्टीने सुद्धा सहकारी संघटनेनं कार्य केलं पाहिजे. हा सुद्धा भाग मित्रांनो सामाजिक बांधिलकी या तत्वांमध्ये अंतर्भूत होतो. आणि अशा प्रकारे सहकारी संघटनांनी आपले कामकाज करताना हे सामाजिक हित व सामाजिक कल्याणाच्या दृष्टिकोनातून कार्य केलं पाहिजे व आपली सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. याबरोबरच आज आपण या ठिकाणी थांबूया. सोबतच एक पुन्हा एकदा नम्र निवेदन आपणास की या प्रकरणामध्ये जे पुढील सहकाराची सर्वसामान्य तत्वे आहेत मित्रांनो, ही सर्वसामान्य तत्वे बोर्डाने यावर्षीच्या या कोरोनाच्या प्रॉब्लेममुळे ही तत्वे डिलीट केलेली आहेत, वगळलेली आहेत. त्यामुळे सहकाराची सर्वसामान्य तत्वे हे आपल्या अभ्यासक्रमाला किंवा परीक्षेला या संदर्भात कुठलेही प्रश्न राहणार नाहीत, याची आपण सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. परंतु सहकाराची सर्वसामान्य तत्वांचं आपण स्वयं अध्ययन करायचं आहे, कारण वीस गुणांची जी टेस्ट आपली अंतर्गत मूल्यमापनाशी होईल त्याकरिता मित्रांनो हे आपणास स्वयं अध्ययन किंवा वाचनासाठी आपण हा भाग अभ्यासावा. यानंतर या प्रकरणाच्या पाठीमागे प्रश्नावली दिलेली आहे. विशेषतः प्रकरण क्रमांक तीन मधील सहकाराच्या तत्वामध्ये प्रश्न क्रमांक एक एक करा. त्या प्रश्न पहिला अ ते ज पर्यंतची ही सर्व ऑब्जेक्टिव्ह, प्रश्न क्रमांक एक अ ते ज पर्यंतची ही सर्व ऑब्जेक्टिव्ह म्हणजे पर्याय लिहा, जोड्या जुळवा, खालील विधानासाठी एक शब्द किंवा शब्द समूह लिहा, एका शब्दात उत्तरे लिहा, खालील विधाने चूक किंवा बरोबर ती लिहा किंवा खालील विधाने पूर्ण करा. या संदर्भातली जे अ ते ज पर्यंतची जी ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न आहेत मित्रांनो, उपप्रश्न, ही सर्व आपण आपल्या स्वतंत्र होमवर्कच्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायची आहेत, लिहायचे आहेत हे सर्व, कारण हे वीस गुणांसाठी तुम्हाला प्रॅक्टिकल वर्क म्हणून दिलं जाईल किंवा आहेच, ही मात्र गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि त्यानंतर बाकीच्या प्रश्नांचं स्वयं अध्ययन आणि परीक्षेसाठी बाकी प्रश्नांची पूर्वतयारी नीट कराल ही अपेक्षा बाळगून या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.